नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, अखेर पणन महासंघाला कापूस खरेदीसाठी मिळाली मान्यता. त्यामुळे दरावर नेमके काय परिणाम होतील यासंबंधीचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. यावर्षी कापूस दर कमालीचे घटलेले दिसून येते. ते जवळपास 6,000पर्यंत खाली आलेले आहे. 2021-22 या सालाचा जर विचार केला तर कापसाला त्या काळामध्ये 7,000पासून दर चालू झालेला होता. हंगाम संपे अखेर 14,000पर्यंत कापसाला दर मिळाला आणि हे जे दर जो मिळाला होता तो स्थानिक उद्योगाची मागणी आणि कृत्रिम धाग्याचा दर अधिक असल्याकारणाने त्या वर्षी आपल्याला कापसाला चांगला दर मिळाला. पण ते सुरुवातीला दर कमीच होता, मग जास्तीत जास्त शेतकऱ्यांना 14,000 रुपये दर हा मिळाला नाही. नंतर जर 2022-23चा विचार केला तर 22-23 साली जवळपास कापूस दर 7,000पासून चालू झालेला होता आणि तो 8,500 ते 9,300पर्यंतही गेल्याचं आपल्याला दिसून येते. पण यंदाच्या हंगामी म्हणजेच 2023-24 या हंगामात कापूस दर कमालीचे घटलेले आहे. मग हे जे कापूस दर कमालीचे घटलेले असल्याकारणामुळे कापूस उत्पादक शेतकरी जो आहे तो चिंतेत आहे आणि आर्थिक संकटात सापडलेला आहे. आणि ही जी कोंडी आहे म्हणजे कापूस दर कमी झालेला आहे आणि शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. एकीकडे कापूस उत्पादनाचा एकरी खर्च जर पकडला तर तो जवळपास 35 ते 40 हजारापर्यंत होत असल्याचं आपल्याला आढळते. तर दुसरीकडे बघा, एकूण जे उत्पादन आहे एकरी, पाणी कमी पडल्याच्या कारणानं उत्पादन घटलेलं आहे आणि एकरी जे उत्पादन आहे ते 6 ते 7 क्विंटलपर्यंत चाललेलं आहे. मग जे काही उत्पादन हाती लागलेलं आहे त्या कापूस उत्पादनाले योग्य दर मिळावा असा कापूस उत्पादक शेतकऱ्याली आशा आहे. पणन महासंघाने खरेदी केल्यास काही प्रमाणात दर सुधारतील आणि ते जवळपास 7,000 ते 9,000 दरम्यान राहतील असं जाणकाराचं मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला यासंबंधी काय वाटते तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. दर सुधारतील की नाही यासंबंधी आपण कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्याचा हे आपले यूट्यूब चॅनल.